आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. अलीकडेच UEFA nations league 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पोर्तुगाल. प्रश्न 2, भारतीय राष्ट्रपतींच्या सहाय्यक the camp बनणारी पहिली महिला नौदल अधिकारी कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे यशस्वी सोलंकी. प्रश्न 3, बिरसा मुंडा यांची 125वी पुण्यतिथी अलीकडेच कधी साजरी करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 9 जून. प्रश्न 4 पाहूया. कोणत्या राज्यातील रोहिणी ग्रामपंचायतीने राष्ट्रीय ई शासन पुरस्कार 2023-24 मध्ये सुवर्णपदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 5, इंडोनेशिया ओपन 2025 मध्ये अलीकडेच महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एन से यंग यांनी. प्रश्न 6, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य स्थापन केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू राज्य सरकारने. प्रश्न 7 पाहूया. सर्व बचत बँक खात्यासाठी सरासरी मासिक शिल्लक ठेवण्याची अट अलीकडेच कोणी रद्द केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॅनरा बँकेने. प्रश्न 8, हडप्पा संस्कृतीचा नुकताच शोध लागण्यापूर्वी 5000 वर्षापूर्वी अस्तित्वात असलेली मानवी संस्कृती कुठे होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात राज्यामध्ये. प्रश्न 9, फ्रेंच ओपन 2025 मध्ये अलीकडेच पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्लोस अल्कराज यांनी. प्रश्न 10, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी आयबेक्स तराना 88.4 FM कोठे सुरू केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड इथे. प्रश्न 11, अलीकडे चर्चेत असलेले धनुषकोडी ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू राज्यामध्ये. प्रश्न 12, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाच्या विधानसभेत राष्ट्रीय ई विधान अर्ज नेवा प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुदुचेरी राज्यामध्ये. प्रश्न 13, कोणत्या राज्य सरकारने कारखाने कायद्यात सुधारणा करून महिलांना कारखान्यामध्ये रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची परवानगी दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्याने. प्रश्न 14, कोणती कंपनी जगातील सर्वात मौल्यवान सार्वजनिकरित्या व्यापार होणारी कंपनी बनली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एनव्हिडिया. प्रश्न 15, कोणत्या राज्यांनी कुलसी नदीवर 55 मेगावॅटचा जलविद्युत प्रकल्प उभारण्यासाठी संयुक्त उपक्रमाची घोषणा केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आसाम आणि मेघालय राज्याने. प्रश्न 16, किंग चार्ल्स तिसरे यांच्याकडून अलीकडेच कोणत्या फुटबॉल खेळाडूला नाईटहूड ही पदवी देण्यात येणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डेव्हिड बेकहम यांना. प्रश्न 17, कोणत्या भारतीय विमान कंपनीने भारत आणि आईसलँडमधील कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी कोड शेअर करारावर स्वाक्षरी केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एअर इंडिया कंपनीने. प्रश्न 18, प्लास्टिक प्रदूषण रोखण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच शालेय विद्यार्थ्यांना स्टेनलेस स्टीलच्या पाण्याच्या बाटल्या वाटप करण्याची घोषणा केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेशच्या. प्रश्न 19, तैवान ॲथलेटिक्स ओपन 2025मध्ये महिलांच्या भालाफेक स्पर्धेत अलीकडेच कोणी सुवर्णपदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनु राणी यांनी. प्रश्न 20, कोणत्या राज्याने अलीकडेच मेंदूला संक्रमित करणाऱ्या प्राणघातक अमिबा शोधण्यासाठी आण्विक निदान चाचणी किट विकसित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ राज्याने. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.